अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये झणझणीत आपल्या शेवग्या शेंगा तयार झालेल्या आहेत. रेसिपी. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते शेवग्याची या शेंगा आणि दादा पण मला मदत करणार आहे बघा, आहे का नाही दादा? हां, तर चला मग कशा बनवायच्या ते बघूया, अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीनं. पाव किलो शेंगा घेतलेत, पाव किलोमध्ये चारच आलेत. तर आता याला मी कट करून घेते. तर बघा मागचं हे काढून घेते आणि हे असं कट करून घेते. याच्यावरली साल जास्त काढायची नाही, थोडी थोडीच काढून घ्यायची. हे बघा असं, हे बघा थोडं थोडंच काढून घ्यायचं, काय वेळ पण लागत नाही. हे असं काढू शकता तुम्ही. आणि कवळ शेंगांना जास्त कवळ्या पण घ्यायच्या नाहीत आणि जास्त निब्बरही घ्यायच्या नाहीत बघा. असं छान छान लागतात, जास्त कवळ्या नाही, जास्त निब्बर नाही. अशा शेंगांना शिजल्यानंतर खूप छान लागतात. शेवग्या शेंगावरली साल काढून झालेली आहे. मी जास्त काही साल काढलेली नाही, थोडी थोडीच काढलेली आहे. शिजायपुरतं पाणी घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालून घेते तर थोडीशी. तर आता शिजवायला ठेवले, एक पाच मिनटं चांगलं उकळून घ्यायचं याला. आपल्या शेंगा चांगल्या शिजत आहेत तोपर्यंत पुढली तयारी करून घेऊया. तर इथं मी बघा खोबरं घेतलं खिसून आणि कोथिंबीर घेतली आहे, लांबका लांबका कापलेला एक मोठा कांदा घेतला आहे, दहा बारा पाकळ्या लसणाच्या आणि अद्रक घेतले. तर आता हे सगळं आपण परतून घ्यायचं आहे. आता गॅसवर तवा ठेवला बघा गरम करायला, याच्यामध्ये चमचाभर तेल घालून घेते, खोबरं भाजून घेते याच्यात. आता खोबरं चांगलं लालसर भाजलेलं आहे, आता याला मी काढून घेते. याच्यातच ना कांदा भाजून घेते मी. छान असा आपला कांदा भाजलेला आहे. आता एक कांदाही काढून घेते मी. कांदा चांगला लालसरच भाजायचं बघा, नाहीतर ना गुळचिटपणा येतो भाजीला. त्यानंतर आता अद्रक आणि लसूण थोडंसं तेल टाकून भाजते.
खोबरं ना तेल टाकण्याच्या अगोदरच भाजून घ्या, नाहीतर ना सगळं खोबऱ्यामध्ये तेल जातं. त्यामुळं ना तेल टाकण्याच्या अगोदर खोबरं भाजून घ्या आणि मग नंतर त कांदा हे हे अद्रक आणि लसूण बी चांगलं भाजलेलं आहे. तर आता याच्यात ना थोडीशी कोथिंबीर परतून घेते मी याच्यातच. असं केल्यानं काय होतं, कोथिंबीरीचा कलर बदलत नाही आणि राहिलेलं तेल तव्याला तव्यामध्ये तेल राहतं ना ते पण चांगलं याच्यामध्ये येतं बघा. तर आता कोथिंबीर परतून झाले. आता हे सगळं ना मिक्सरला बारीक करून घेते मी. तर आता ही खोबरं घालून घेते याच्यामध्ये, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण आणि कांदा हे सगळं एकत्र करून बारीक करून घेते. वाटून झालेलं आहे, बघू शकता बारीक असं वाटून घेतले. ठेवलेली आहे गरम करायला. आता याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेते. आता आपल्या शेंगा पण छान अशा शिजलेल्या आहेत बघा, हे बघा. आता पुन्हा फोडणी टाकलं ना तर अजून थोड्या शिजतील, त्यामुळं ना जास्त शिजवून नाही घेतल्या. जास्त शिजल्या ना मग सगळं गिळगिळ होतात. तर आता या तेलामध्ये ना हे वाटण घालून घेते मी. बाजूला थोडंसं ला काळं तिखट टाकून घेते, करून घेते. असं केल्यानं काय होतं, कलर येतो बघा छान वरणाला. आता छान परतून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये एक चमचा धना पावडर, तर चांगलं मिक्स करून घेते. तुम्हाला जर लाल तिखट हे टाकायचं असेल तर टाकू शकता, मी टाकत नाही कारण मी काळं तिखटच वापरते भाजीला. तर चांगला मसाला शिजला आहे आता. आता याच्यामध्ये ना थोडंसं ते मिक्सरचं भांडं होतं ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्या मसाल्यामध्ये घालून घेते. आता चांगलं परतून घ्यायचं याला. तर आता याच्यामध्ये ना ही शेंगा आहेत ना शिजलेल्या, आता ही घालून घेते मी. हळद घातली नाही कारण ना शेंगा शिजवताना हळद टाकलेली होती मी, त्यामुळे हळद टाकली नाही. तर मस्त अशी शेवग्या शेंगाची भाजी तयार आहे, बघू शकता. तुम्हाला जर याच्यामध्ये रस्सा कमी जास्त करायचा असेल तर गरम करून पाणी घालायचं याच्यामध्ये. आता मीठ पहिलं टाकलेलं होतं शेंगा शिजवताना, अजून बघून थोडंसं मी टाकते मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेते, कारण वाटांमध्ये बी टाकलेली होती कोथिंबीर जास्त, त्यामुळे जास्त काही टाकत नाही कोथिंबीर, थोडीशी तेवढीशी टाकून घेतलेली आहे. तर मस्त अशा आपल्या शेंगा आहेत. आपलं शेवग्या शेंगाचं वरण किंवा भा अशी शेवग्या शेंगाची भाजी आपली तयार झालेली आहे, बघू शकता तरी पण छान आलेली आहे आणि मस्त अशा शेंगा पण शिजलेल्या आहेत, बघू शकता हे. तर मस्त अशी गरम गरम आपली शेवग्या शेंगाची भाजी तयार आहे, बघू शकता किती छान झालेली आहे.
बघू शकता, मस्त आपली शेवग्या शेंगाची भाजी छान अशी तयार झालेली आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.